अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. नित्यसेवा म्हणजे काय, नित्यसेवा म्हणजे काय करायचं नेमकं, तर हा ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. ह्या ग्रंथामधील तीन अध्याय रोजचे पठण करायचे आणि जपमाळ करायची. आपल्याला जर वेळ असेल तर अकरा वेळा जपमाळ करायची, वेळ नसेल तर एक वेळा जरी जपमाळ केली तरी पण चालतं, अगदी मनापासून करायची पण ती. आणि जर आपल्याला पठण करायला जर वेळ नसेल तर तुम्ही श्रवण पण करू शकता. माझ्या चॅनलवर संपूर्ण अध्याय एकवीस अध्याय आहेत, सिंगल सिंगल व्हिडिओ टाकलेले आहेत मी, ते जरी तुम्ही ऐकले तरी पण तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल. खूप छान ग्रंथ आहे, जीवनाचं सोनं होतं ह्या ग्रंथामुळे. एकदा नक्कीच ऐका, एकदा ऐकल्यावर तुम्ही सारखे ऐकसान किंवा वाचन पण करू शकसान. खूप महाग नाही आहे हा ग्रंथ, हे मला फक्त एकवीस रुपयाला मिळाले. एकदा जरूर घ्या, कोणत्याही मठात केंद्रात मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.